रत्नागिरीमधील भाटे खाडीच्या मांडवी बंदरातील गाळाचा प्रश्न साधारण गेली 20 ते 25 वर्ष ऐरणीवर आहे. हा गाळ साचल्याने समुद्रातून खाडीत ये जा करण्यासाठी मच्छीमारांना भरती ओहोटीची प्रतीक्षा करावी लागत आहे. या भागात अनेकदा अपघात घडून काही मच्छीमारांना आपला जीव देखील गमवावा लागलाय. या ठिकाणचा गाळ उपसण्याची प्रमुख मागणी मच्छीमारांनी आता केली आहे. हा गाळ उपसण्याबाबत अनेकदा शासन प्रशासनाकडून आश्वासने देखील देण्यात आली, मात्र त्याकडे कायमच दुर्लक्ष झाल्याने मच्छीमारांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. अखेर जमातुल मुस्लिमीन राजीवडा कोअर कमिटी पुरस्कृत मच्छीमार संघर्ष समितीचे मच्छीमार 26 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. भाटे खाडी परिसरात राजीवडा, भाटे, कर्ला, फणसोप आदी गावातील रहिवाशांना मुख्य व्यवसाय मासेमारी आहे. येथील मच्छीमारांना मासेमारीसाठी समुद्रात ये जा करण्यासाठी मांडवी बंदर हा एकमेव मार्ग आहे. या बंदरात वाळू साचल्याने मच्छीमारांना हा मार्ग धोकादायक झाला आहे. त्यामुळे अनेकदा नौकांना अपघात घडल्याने मच्छीमार बुडून मृत्यू पावल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे या धोकादायक मार्गावरील गाळ काढण्यासाठी मच्छीमार संस्था तसेच जमातुल मुस्लिमीन राजीवडा कोर कमिटी पुरस्कृत मच्छीमार संघर्ष समितीने अनेकदा निवेदने देऊन मागणी केली, मात्र निवेदनाची दखल न घेतल्याने मच्छीमारांनी 26 जानेवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.